Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
बौद्ध समाज धरला तर टोटली समाज हा आमचा अडुसष्ट हजार लोकसंख्येचा आहे. मग आम्हाला एवढं सांगताय, आम्हाला एवढं सांगायचं आहे, जे फलटण फलटणचे जे राजकीय नेते मंडळी आहेत त्या तिन्ही नेते मंडळींना आम्हाला विनंती करून सांगायचं आहे की आमचा उमेदवार यंदा तुम्ही द्यावा. दगड जरी आमच्या समाजाचा दिला, फक्त तो बौद्ध समाजाचा असावा, बौद्ध समाजाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा, संविधानाच्या विचाराचा असावा. जो उमेदवार असावा तो सर्व लोकांच्या सर्व लोकांमध्ये मिळून मिसळून काम करणारा असावा.
सगळ्यांच्याकडे जाणार, पण भाऊ भावाकडे येणार. हा महत्त्वाचा भाग आहे, हा आदराचा भाग आहे, आपलेपणाचा भाग आहे. त्यामुळे तुम्ही त्या घरामध्ये ठरवलं आणि तुम्ही या घरामध्ये आला, आम्ही येतोय. तुम्ही येण्याची काय गरज नाही, आपलंच घर, आपल्या घरामध्ये येतोय आणि सर्वांना सगळेच आम्ही येतोय आणि पाठिंबा जाहीर करतोय. तुम्ही पाठिंबा दिलेला आहे, अनेक गोष्टीमध्ये सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल बौद्ध समाजाच्या वतीने आम्ही सर्वजण आपले आभार व्यक्त करतो.
आज मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहिलेले, त्यामुळं खरंच खरं तर आम्हाला मनस्वी आनंद होतो. कारण मुस्लिम समाजामधून जे काही विचार परिवर्तन होतं ते नेहमी इतर समाजाला बरोबर घेऊन जाणार असतं. इतरांचे विचार काहीतरी असले तरी मुस्लिम समाज हा प्रत्येक वेळेला समाज घटकातील सुसंवाद आणि सु वातावरण चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. दोन्ही समाज, दलित समाज आणि मुस्लिम समाज हा नेहमी इतर समाजाबरोबरच राहिलेला आहे. आपण सुसंवाद साधलेला आहे.
आमच्या इकडे सगळ्यात जास्त आनंद होईल ना आम्हाला, तर आपल्या समाजाला बौद्ध समाजाला आमदार जर भेटला तर सगळ्यात जास्त मुस्लिम समाजाला आनंद होईल. कारण की तुम्हाला आम्ही आणि आम्हाला तुम्ही, हे आपलं एक नातं आहे. आम्ही महाराज साहेबांपाशी जी गादी गडाची असतील आम्ही सगळ्यात जास्त ताकद लावून महाराज साहेबांना विनंती करून बौद्ध समाजाचा आमदार द्या म्हणून आम्ही सगळी हट्ट धरणार आहे. आणि जी दादांची गादी दादांपाशी दादांपाशी बी आमच्या ती जी आहे महबूब असतील, जाकीर असतील, रियाज असेल, अनिल भाई असतील, सगळ्या पूर्ण ताकदीने ती बी दादांना सांगणार की बौद्ध समाजाचा आमदार द्या आणि सगळ्यात जास्त आनंद आम्हाला होईल. आणि आम्ही बौद्ध समाजाच्या पाठीशी कायम राहणार. मुस्लिम समाज तुम्ही आम्ही एक आपण भावंड जसं आहे तसं आपण एकत्र राहायचं आणि पाठिंबा राहणार.
काय सांगता येत नाही. तर तुम्हाला जर संधी मिळत असेल तर मुस्लिम समाजाला सगळ्यात जास्त आनंद आहे आणि ती तुम्हालाच मिळावी, ही तर आमच्या अपेक्षा आहेत. आमच्या मुस्लिम समाजामध्ये आता प्रस्थापित लोक जे आहेत, राष्ट्रवादी असो, बीजेपी असो, काँग्रेस असो, यामध्ये आमचे लोक काम करतात. त्यामध्ये आपापल्या नेते मंडळींना, आपापल्या पक्षाला तुमच्या समाजाला प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आम्ही मागणी करणार आहे. आणि ती एक
एकच निर्धार, एकच निर्धार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.